सगळी आता कामं म्हणजे स्वयंपाक झालेला आहे. आता यांचा टिफिन भरायचा आहे. इथं सलाड कट करायचं आहे, मुळा, गाजर आणि काकडी. हे येताना आता भाजी घेऊन आलेत, जिमला गेले होते तर येतेवेळी भाजी वगैरे आणली. त्या सगळ्या भाज्या ठेवायच्या आहेत व्यवस्थित. यावेळेला काही मुळ्याची पानं व्यवस्थित आली नाहीत, पूर्ण किडलेली आहेत, त्यामुळे काय याची भाजी नाही बनणार आता, हे फेकायचीच आहेत. हे सगळं ठेवायचं आहे. पालेभाज्या खाऊन कंटाळा, आता खूप पालेभाज्या झाल्या, आता हे सगळं ठेवून दे. झेंडूच्या खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत. इथं गुलाबाचं झाड सुकून गेलं, कारण झेंडूच्या झाडाची एवढी ग्रोथ झाली की गुलाबाचं झाड फार सुकून गेलं. आणि त्या झेंडूची फुलं पण व्यवस्थित आता येत नाहीत काही. इथं कढीपत्त्याचं झाड इतकं छान झालं आहे, पण त्याला जागाच नाही आहे. आणि पूर्ण जास्वंदीचं पण खराब झालं. इथे ग्रेशू कसली तरी बी घातली आहे आणि त्याचं झाड आलं आहे. तिचं असंच असतं, काही पण घाललेलं घरात कुठे बी दिसली की पटकन आणून कुंडीमध्ये लावते. तर आता ते झाड आलं आहे, समजत नाही आहे कसलं आहे ते बी. तर हा जो वेल आहे भाजीचा, हा पूर्ण गुलाबाच्या कुंडीमध्ये, पूर्ण गुलाबाच्या झाडाला त्याने वेटोळे घातलेत. आता हे झाड खराब व्हायच्या आधी ते पूर्ण बाजूला करायला पाहिजेत. आणि इथे तर सगळं खराबच झालेलं आहे, बघितलं तुम्ही. झाडं जसं तुम्हाला आता दाखवली पूर्ण खराब झाले. पावसामध्ये चेंज करायचं म्हटलं पण काही कारणांमुळे ती राहून गेली आणि आता तर पूर्णच खराब झाली ती. झेंडूची फुलं पण भरपूर कळ्या आलेत, पण काही फुलं खराब व्हायला लागलेत. आता बघूया त्याचं काय काय. आणि जी भाजीची एक वेल आहे, I think ती पावट्याची वेल आहे, ती पूर्ण जाऊन गुलाबाच्या झाडामध्ये अशी हे झाले. जसं तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये बघितलात. उद्या यांची सुट्टी आहे, बघूया उद्या तरी ते करतात काय कामं ती. मला करायला काही प्रॉब्लेम नाही, मी करू शकते, पण माती वगैरे नाही आहे, माती चेंज करावी लागणार आहे. त्याच मातीनं परत त्याची ग्रोथ चांगली नाही होणार आहे. तर त्यासाठी हे जॉबला गेलेत, ग्रेशूसुद्धा स्कूलला गेले. कामं बऱ्यापैकी आवरलेत, अजून थोडीशी कामं आहेत आणि दिवसाची सुरुवात झालेली आहे. स्वयंपाक माझा पूर्ण झाला आहे, फक्त आता बाकीची जी काही कामं असतील तीच आहेत. तर आता पटकन आवरून घेते. अंघोळ वगैरे माझी सकाळीच झाली, देवपूजा पण झाली, त्यामुळे आता निवांत आहे. आता बाकीची जी काही कामं असतील रुटीनची ती करून घेते. मशीन लावायची आहे मला अजून कपड्यांची, तर तेही करून घेते. चला पटकन ग्रेशू यायच्या आधी ही कामं सगळी आवरली पाहिजेत. आणि उद्या यांची सुट्टी आहे, सुट्टीच्या दिवशी बघू ती कामं होतात का. दोघांनी मिळून केलं की पटकन होऊन जातील. कुंड्या आणून ठेवलेल्या आहेत, पण ते अजूनही म्हणजे ते झालंच नाही काम, असंच राहून गेलं. काही ना काही कामं येत गेली आणि ते राहूनच गेलं. तर बघूया कधी कधी आता ते उद्या होतं आहे की नाही ते पण माहिती नाही. ग्रेशूची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, म्हणजे तिला सर्दी, खोकला आणि ताप पण होता जरासा. तिला काल डॉक्टरकडे घेऊन जाणार होतो, पण काल संडे डॉक्टर अवेलेबल नव्हते, त्यासाठी मग आज घेऊन जायचं आहे संध्याकाळी आल्यानंतर. ती दुपारी येईल ती, संध्याकाळी तिला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. आज जाऊ नको स्कूलला बोललो आम्ही, पण ऐकली नाही, जायचंच होतं तिला, गेली. तर हे बोलले ठीक आहे, आता संध्याकाळी घेऊन जाऊया. आता तिला ताप नाही आहे, पण सर्दी खोकला आहे, म्हटलं रिस्क नको, घेऊन जाऊया. कारण पावसाच्या वातावरणामुळे ऊन पाऊस व्हायला लागला, त्याच्यामुळे खूप मुलं आजारी पडायला लागले. मुलं अगदी का मोठे पण आजारी पडायला लागलेत. माझी पण तब्येत थोडीशी लो वाटते, प्लस मला हिटच्या फोड्या आलेत तोंडामध्ये, ते बोलताना त्रास होतो आहे. सो चला पटकन आवरून घेते ग्रेशू यायच्या आधी. तिला लवकर जेवण देते आणि थोडा वेळ झोपवते आणि मग 4 वाजता मी आणि ग्रेशू रिक्षाने जाणार आहोत आणि ते तिकडून येणार आहेत. बघू काय काय कसं. तर चला पटकन आवरून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू कर. ग्रेशूला डॉक्टरकडे घेऊन जाते, तिची तब्येत ठीक नाही आहे कालपासून. काल तर संडे होता, डॉक्टर अवेलेबल नव्हते. आत्ता आहेत, फोन केला होता, 4:30 ते 5 नंबर लावून घेतात. तर आता निघालो आहे, पाऊस यायला लागला आहे. आम्ही जाणार होतो रिक्षाने, पण पाऊस यायला लागला आहे म्हणून हे घ्यायलाच आले घरी. तर चहा वगैरे घेतला. तर आता निघूया. डॉक्टरांनी सांगतो इंजेक्शन द्यायला. हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी होती. फायनली नंबर लागला, चेक वगैरे केला तर घरी जायला निघालो. पण आता अजिबात पाऊस नाही आहे, तुम्ही जसं बघताय व्हिडिओमध्ये.
जाताना पाऊस होता का येताना पाऊस नाही, लगेच वातावरण कसं बदलाले.
हे अर्ध्यापर्यंत आम्हाला बाईकवरून सोडले आणि तिथून मग रिक्षाने आम्ही घरी गेलो, कारण यांना पण उशीर होत होता कामाला जायला. त्याच्यानंतर आता घरचं रुटीन. तर मी आता भाजी बनवते. भाकरी, भात, आमटी सगळं झालेलं आहे. भाकरी करून त्याच तव्यामध्ये मी भाजी थोडीशी भाजून घेते. खरं तर परसबीची भाजी माझ्या माहेरी भाजत नाही, म्हणजे मम्मी वगैरे ही भाजी भाजून करत नाहीत. पण इथे मी सासरी आली तेव्हा बघितलं की इथं ही भाजी सुरुवातीला धुतात आणि मग ती निवडून वगैरे मग भाजतात आणि नंतर फोडणी देतात. तर मी त्याच पद्धतीने इथं करायला लागली. म्हणजे लग्न होऊन इथे आली त्याच्यानंतर हीच पद्धत करायला लावली, त्यामुळे ती सवय लागून गेली. आता मी अशाच पद्धतीने करते. गवारसुद्धा भाजली जाते इकडे आणि परसबी, भेंडी पण माझ्या माहेरी फक्त भेंडी भाजली जाते, अजिबात गवार आणि परसबी भाजली जात नाही, अशीच करतो. छान लागते ती पण, पण माझ्या इथं घरी आवडत नाही ते, त्यामुळे मग मी भाजूनच करते, कारण त्यांना असंच खाऊन सवय आहे. तर मग ठीक आहे, त्यांच्याच पद्धतीनं केलेलं बरं. सो त्यासाठी ग्रेशूला डॉक्टरकडे घेऊन गेली होती आणि काल तिला सर्दी आणि खोकला होता आणि काल डॉक्टर अवेलेबल नसतात संडेच्या दिवशी, त्यामुळे आम्ही फोन केला होता तरी संडेला एक टाईम आले असतील तर विचारावं म्हणून, पण ते बोलले की आज नाही आहे डॉक्टर, उद्या या. सो आज घेऊन गेलो. सकाळी तिला स्कूलला मी जाऊ नको म्हटलं, तिचे पप्पा पण बोलत होते की आपण डॉक्टरकडे जाऊया, पण ती अजिबात ऐकत नव्हती, तिला जायचंच होतं स्कूलला. सो ती गेली आणि आली. दुपारी पण ठीक होती ती, ओके होती, म्हणजे ताप वगैरे तिला नव्हता. मग रिस्क उगाच नको म्हटलं, सर्दी आणि खोकला आहे तिला, खोकला थोडा प्रमाणात वाढला होता तिचा. मग हे बोलले की ठीक आहे, आपण संध्याकाळी तिला घेऊन जाऊया. संध्याकाळी आल्यानंतर मी आणि ग्रेशू जाणार होतो,
पण सकाळपासून पाऊस नव्हता आणि दुपारनंतर अचानक पाऊस चालू झाला. मग यांनी कॉल केला की मी घरी येतो, तुम्ही रेडी व्हा. मग त्याच्यानंतर हे घरी आले, चहा वगैरे घेतला एकत्रच आणि मग हे डॉक्टरकडे घेऊन गेले आम्हाला. त्यांचं काही काम होतं सिटीमध्ये, ते त्या करायला गेले. मी आणि ग्रेशू तिथं बसलो. त्याच्यानंतर हे आले आणि मग ग्रेशूला डॉक्टरांना दाखवलं वगैरे, चेक केले, बोलले की ठीक आहे, नॉर्मल आहे. आणि सध्या इकडे डेंग्यूची खूप साथ आहे आमच्या बेळगाव भागाला, सो त्यासाठी जराही रिस्क नको वाटते. आमच्याकडे इथं गेल्या आठवड्यामध्ये डेंग्यूचा डोस पण झाला होता, म्हणजे ड्रॉप घातले होते सगळ्यांना, तर तो डोस घेतला होता, पण रिस्क नको म्हटलं, तर त्यासाठी तिला घेऊन गेलो. औषधं वगैरे लिहून दिलेत, गोळ्या लिहून दिलेत, तर आता तिला घालायचं आहे. आल्यानंतर देवपूजा वगैरे झाली, जेवण बनवायची तयारी, तिचा अभ्यास घेतला पहिला, मग ती खाली गेली खेळायला आणि आता स्वयंपाक करते मी. होत आलं आहे सगळं, फक्त भाजी बनवलं की झालं. सो पटकन मी बनवून घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. ते गणू आलाय माझ्यासोबत गप्पा मारायला, बघतोय तो माझ्याकडे. मी व्हिडिओमध्ये बोलते तो हसतोय बघून.
मी तो कॅमेरामध्ये बघाले.
कॅमेऱ्यामध्ये बघायलास तर थोडं त्याच्यासोबत गप्पा मारते. ग्रेशू आरुषी खाली आहेत, त्यांचं काय चालू आहे माहिती नाही, दोघींचं काय अभ्यास करतायत तिकडे खेळतायत माहिती नाही. ग्रेशू तर अभ्यास करून गेले, पण ठीक आहे, तिचं चालायचंच मस्ती. बरं आता स्वयंपाक करून घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
नाही.
शाळेला गेला नाही आज. हा व्हिडिओ मी टीचरला पाठवणार आहे, तुझ्या सांगणार आहे, हा ह्याला काय पण झालं नाही, हा मस्ती करायसाठी घरी राहिलाय म्हणून सांगणार आहे. आहे का नाही?
नाही.
हो.
नाही.
हो.
नाही.
हो.
नाही.
हो.
नाही.
हो. हो.
मामाला.
मामाला कुठे? कुठे आला? अभ्यास केला?
नाही.
अभ्यास?
नाही.
लहान लहान बाळ असतं ते मांडीवर बसतात का नाही ग्रेशू?
मी लहान बाळ आहे.
4-5 वर्षाचा झाला स्वतः आणि लहान बाळ कुठून आहेस तू?
6 वर्षाची आहे.
हं?
नाही, 6 वर्षाची आहे. मम्मी.
अशी याची दिवसभर मस्ती चालू असते. दिवसातनं 10 ते 15 राऊंड मारतो, वर खाली वर खाली, आणि रात्रीचं लवकर झोपत नाही, है ना?
नाही.
रात्री कोण आलेलं?
भुलता.
भुरका. भुरका भुरका आलेला रात्री.
भुलता तर नाव ठेवता तुम्ही.
आम्ही कुठे ठेवलंय, तूच सांगायलास की भुरका आलेला म्हणून.
तुम्ही नाव ठेवता.
गणूची भाषा लय भारी आहे. कुठली काय काय बोलतोस तू? त्या फ्रूटला काय म्हणतो?
गणेश माझा पत्रांचा खास पार्वतीचा दिलजास म्हटला तिने वन
लिची. मोसंबी. कुठला फ्रूट खाल्ला रे तू?
लिच्याने मोसंबी.
काय काय?
मोसंबी नसतंय ते, मोसंबी असतं.
मोसंबी. मोसंबी.
तुझं नाव सांग बघूया पूर्ण.
अंश गजानन जाने धनू पनू.
आणि?
अंश गणेश आणि अंश.
मी तुला इंग्लिशमध्ये विचारतो, तू उत्तर देतोस?
हा.
हा. What is your name?
अंश गजानन जांगळे.
असं म्हणायचं नाही. My name is Ansh Gajanan Jangale असं म्हणायचं. What is your mother name?
अंश गजानन जांगळे.
Mother name आहे, मदर नेम. मदर नेम सांगायचं.
मला ते माहित.
मदर नेम माहिती नाही तुला?
नाही.
मम्मीचं नाव माहिती नाही?
नाही.
नाही?
नाही, धावतो मी.
हा, मग what is your father name?
मला ते माहित.
आता दीप्ती कशी सांगते बघा. What is your name?
My name is Desha Uttam Kanbarkar.
What is your mother name?
My mother name is Manisha Uttam Kanbarkar.
What is your father name?
My father name is Uttam Maruti Kanbarkar.
What is your school name?
My school name is
Very good. असं सांगायला यायला पाहिजे तुला.